शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांना कर्जमाफी.
वलगाव येथील शेतकरी कर्जमाफीसाठी आक्रमक. अमरावती जिल्ह्यात साध्या पद्धतीने बैलपोळा साजरा. बैलांना कुठल्याही प्रकारचे सजावट न करता बैलाच्या पाठीवर कर्जमाफीचा संदेश लिहिला. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे त्यासाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी राज्यभरातील शेतकऱ्यांना बैलपोळा निमित्त आवाहन केले होते की बैलपोळ्यात बैलाची सजावट न करता बैलाच्या दोन्ही पाठीवर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, म्हणजे सात बारा कोरा झाला पाहिजे असा संदेश दिला होता. यासाठी अमरावतीच्या वलगाव येथील शेतकऱ्यांनी कर्जमाफीचे स्लोगन लिहिले व राज्य तथा केंद्र सरकारचा निषेध केला. संघर्षाचा पोळा कर्जमुक्तीचा पोळा हा नारा म्हणून बच्चू कडू यांनी दिला आहे. अमरावती जिल्ह्यात ठिकठिकाणी प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीने प्रत्येक गावात प्रत्येक बैलावर कर्जमाफी व्हावी यासाठी बैलावर संदेश लिहिण्यात आले. तसेच हे सर्व बैल बैलपोळ्यात नेऊन प्रत्येक गल्लीत फिरवण्यात आले.
महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवांना बैल पोळा पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. या झोपलेल्या सरकारला आज पोळ्याचा दिवस आहे, शेतकऱ्यांचा महत्त्वाचा उत्सव आहे आणि या झोपलेल्या जे सरकार आहे हे सरकार तुपाशी आणि शेतकरी उपाशी हे म्हणणं आज प्रत्येक शेतकरी आपल्या बैलावर लिहून या सरकारचे झोपलेल्या कुंभकर्णी जे झोपेमध्ये आहे त्या सरकारचं डोळे उघडण्यासाठी प्रत्येक शेतकरी आज हे म्हणणं म्हणत आहे की आम्ही उपाशी आहोत, आम्ही आत्महत्या करत आहोत. कधी आमच्यावर लक्ष देसान की निरा तुम्ही भ्रष्टाचार आणि तुमचे काळे धंदे हेच लपवण्यासाठी तुमचं सरकार चालणार आहे काय? याच्यासाठी आज शेतकरी उठून पेटलेला आहे आणि याच्यापेक्षा तीव्र आंदोलन हे महाराष्ट्रामध्ये बच्चूभाऊच्या आदेशाने शंभर टक्के होणार आहे, शेतकरी करणार आहे सरकारच्या विरोधात.
कारण का आज आमचे कास्तकारवाली अशी दशा आली आहे, मराची पायरी पडली आहे. आम्ही आमचा पो पोला साजरा करू शकत नाही, एवढी आजच्या आजची पोझिशन आमची आहे. आज कास्तकारले म्हणजे उद्योगपतीचा दर्जा पाहिजे होता, अन्नदाताचा दर्जा पाहिजे होता. आज आमच्या शेतकरीले आज आमच्या शेतकरीचा भिकारीचा दर्जा झाला हा सरकारमुळे. हे भैरी गुंगी मुक्की सरकार, हा सरकार असंच कधी केलं तर आम्ही सर्व कास्तकार रोडवर येऊन जाऊ. किती हजारोचे ते दातमध्ये सर्व कास्तकार आम्ही हडताल करणार आहोत. आमचे बच्चू भाऊचे आदेशानुसार आम्ही हडताल करणार आहोत.
आज पोळ्याचा दिवस आहे आणि बच्चूभाऊचं आज पूर्ण महाराष्ट्रभर सातबारा कोरा अशी रथयात्रा, पदयात्रा पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. यानिमित्त आम्ही वलगावातील सर्व शेतकऱ्यांनी असा निर्णय केला की आज शेत शासनाचे डोळे उघडले पाहिजे, शासनाला जाग आली पाहिजे. त्याकरिता आम्ही वलगावातील सर्व शेतकरी आज आमचा बैलपोळा आम्ही कर्जमाफी सातबारा कोरा अशा प्रत्येक बैलावर मनी मांडून आम्ही आज वलगावात वसू महाराजाच्या अध्यक्षतेखाली बंडीभाऊ आहे, बच्चूभाऊच्या आदेशाने आम्ही आज वलगावात हजारो शेतकरी कोणता बैलाला साज न करता आम्ही आज पोळा साजरा करत आहोत.
कोरा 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 झालाच पाहिजे.
अरे आव ना यार.
कोरा
झालाच पाहिजे.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा.
झालाच पाहिजे.